पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयोजित पवनाथडी 2024 जत्रा याच्यामध्ये मी स्मार्ट सारथी, PCMC smart सारथी हा ॲप डाउनलोड केल्यामध्ये याच्यामध्ये मी लकी ड्रॉ विजेता ठरलेलो आहे. त्याच्याबद्दल मला खूपच आनंद होत आहे. आणि सो हा ॲपमध्ये आपल्याला पुरेपूर सगळी माहिती मिळू शकते, जसं की बर्थ सर्टिफिकेट किंवा जातीचे दाखले किंवा उत्पन्नाचे दाखले हे आपल्या ह्या ॲप मार्फत मिळू शकतात. सो मला ह्या ॲपमध्ये काहीच माहीत नव्हतं. ज्यावेळेस मी तिसऱ्या दिवशी इथे आलो आणि त्याच्यामध्ये असं समजलं की लकी ड्रॉ विजेते आहे, आपल्याला फक्त हा PCMC smart सारथी हा ॲप डाउनलोड करायचा होता. तर त्याच्यामध्ये मी पार्टिसिपेट झालो आणि त्या पार्टिसिपेटमध्ये आज माझा लकी विनर म्हणून मी आज विजेता झालेलो आहे. सो मला असं वाटतं की PCMCने आपले असेच उपक्रम पुढे चालत ठेवावे आणि याच्याबद्दल लेटेस्ट अपडेट आमच्यापर्यंत पोहोचवावे, हीच आम्ही अपेक्षा ठेवत आहे PCMCकडून. धन्यवाद.